शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. लवकरच त्यामध्ये हरभरा पेरणीला त्यामध्ये सुरुवात होईल आणि आज त्यामध्ये हरभरा पिकाचं व्यवस्थापन नियोजनाबद्दलच मी थोड्या काही महत्त्वाच्या त्यामध्ये टिप्स आहे त्याबद्दल सांगणार आहे. आपल्याला हरभरा पिकामध्ये एक मेन समस्या जाणवत असते दरवर्षी, ती म्हणजे की आपल्या हरभरा पिकामध्ये येणारी मर रोग. आणि खरं तर ह्या मर रोगामुळे खूप सारे शेतकरी त्यामध्ये बरेचसे परेशान त्यामध्ये झालेले आहे. कारण मर रोग आल्यानंतर बराचसा हरभरा आपला मेला जातो. काही काही मागच्या वर्षी तर असंही झालं की शेतकऱ्यांना डबल त्यामध्ये हरभऱ्याची रिपीट त्यामध्ये पेरणी वगैरे करावी लागली होती. तर याच्यासाठी आपण जर मर रोग येऊनच दिला नाही, म्हणजे मर रोग येण्यापूर्वीच जर काही उपाययोजना जर केलेला असेल तर निश्चित आपल्याला जास्त फायदा होऊ शकतो. अनेक वेळेस शेतकरी काय करतात की मर रोग आल्यानंतर तिथून पुढे औषध आणतात, त्या औषधांच्या फवारण्या करतात आणि तोपर्यंत बराचसा मर रोग वगैरे लागलेला असतो आणि बरंचसं नुकसान झालेलं असतं. पण शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एक ट्रीटमेंट सांगणार आहे. ती ट्रीटमेंट जर तुम्ही केलेली असेल जवळजवळ पंच्याण्णव टक्के तुमच्या हरभरा पिकामध्ये मर रोग लागण्याचे बिलकुल त्यामध्ये चान्सेस राहणार नाही. त्यासाठी मी जी काही ट्रीटमेंट सांगणार आहे ती काळजीपूर्वक ऐका आणि तिची अंमलबजावणी नक्की करा. तर आता सगळ्यात पहिली गोष्ट थोडक्यात सांगतो की मर रोग नेमकी कसा लागला जातो. जी काही फ्युजेरियम नावाची बुरशी वगैरे असते त्या बुरशीमुळे मर वगैरे लागली जाते. ती बुरशी आपल्या हरभऱ्याच्या पांढऱ्या मुळ्यावरती अटॅक करते. अटॅक केल्यानंतर मुळ्या पूर्णपणे नष्ट होऊन जातात. जमिनीतून उपलब्ध होणारे अन्नद्रव्य हरभऱ्याच्या झाडाला मिळणं बंद होतात आणि आपलं हरभऱ्याचं झाड हे जागच्या जागी वाळलं जातं. तेव्हा आपल्याला लक्षात येतो की मर रोग वगैरे लागलेला आहे. पण ह्या बुरशीला जर आपण जमिनीतच जर नायनाट करून टाकला, ह्या बुरशीचा जमिनीमध्ये जर आपण मारून टाकले तर आपल्या हरभऱ्याला त्यामध्ये मर रोग वगैरे लागणार आहे. आता हिला जर मारायचं म्हटलं तर काय करावं लागेल, तर आपल्याला बुरशीनाशकाचा त्यामध्ये वापर करावा लागेल. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही हरभऱ्याची पेरणी करशाल, पेरणी करत असतानाच आपल्याला ट्रायकोडर्माचा त्यामध्ये वापर करायचा आहे. आता सर्व शेतकऱ्यांना ट्रायकोडर्मा माहित असेल. ट्रायकोडर्मा ही एक प्रकारची जैविक बुरशी आहे. ही आपल्या जमिनीसाठी पण फायद्याची असते आणि आपल्या पिकासाठी पण फायद्याची असते. ज्या काही जमिनीत असणाऱ्या घातक बुरशा असतात त्या बुरशांना खाऊन घेण्याचं काम हा त्यामध्ये ट्रायकोडर्मा करत असतो. तर आपल्याला याचाच त्यामध्ये वापर करायचा आहे. जर आपण पेरणी करताना जर ट्रायकोडर्मा जर टाकलेला असेल, ज्यावेळेस हरभऱ्याचा आठ ते दहा दिवसानंतर अंकुरण होणार आहे त्या दिवसापर्यंत जमिनीतली असणारी जी काही घातक बुरशी असणार आहे ह्या बुरशीला खाऊन घेण्याचं काम हा त्यामध्ये ट्रायकोडर्मा करणार आहे. यासाठी आपल्याला पेरणी करत असताना ह्या ट्रायकोडर्माचा त्यामध्ये वापर करायचा आहे. तर वापर कसा करायचा आहे, ट्रायकोडर्माचा जे पावडर स्वरूपातला येतो तर आपल्याला त्याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. तो वापरत असताना एकरी आपल्याला चार किलो घ्यायचा आहे. कोणत्याही कंपनीचा घ्या, कृषी विभागा भागातला घेतला तर अतिशय उत्तम किंवा महाबीजचा घेतला तर अतिशय उत्तम, कारण ते त्यामध्ये तुम्हाला स्वस्त मिळेल म्हणून त्यामध्ये मी तुम्हाला रेकमेंडेड करत आहे. तो त्यामध्ये तुम्ही खरेदी करा. चार किलो पावडर आणायची, दहा ते पंधरा किलो माती घ्या किंवा दहा ते पंधरा किलो शेणखत घ्या. त्या शेणखतामध्ये हा ट्रायकोडर्मा मिक्स करा आणि ज्या पद्धतीने तुम्ही खत टाकून देता तसं पेरणी पुढे खत टाकल्या स्वरूपामध्ये तुम्हाला हे सगळं मिश्रण त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. याच्यामुळे हा ट्रायकोडर्मा मातीमध्ये चांगला पेरणी करताना त्यामध्ये मिक्स होऊन जाईल आणि जमिनीतल्या सगळ्या बुरशीचा नायनाट करायला त्यामध्ये फायदेशीर ठरणार आहे. फक्त ट्रायकोडर्माची खरेदी करत असताना हा एक्सपायर झालेला घ्यायचा नाही. एक्सपायरी डेट आपल्याला पाहून घ्यायची, फ्रेश नवीन बनवलेला दोन ते तीन महिने आधी बनवलेला त्यामध्ये ट्रायकोडर्माची त्यामध्ये खरेदी करायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला याची अंमलबजावणी पेरणी करत असताना सुरुवातीलाच करायची आहे. जास्त काही खर्च येणार नाही, सात आठशे रुपये त्यामध्ये सुरुवातीला खर्च झालेला त्यामध्ये चालेल. पण नंतर जर तुमचा हरभऱ्याला जर जास्त मर लागली त्यावेळेस जर उपाययोजना जर तुम्ही करायला गेलात तर तुमचा खर्चही वाढेल आणि तोपर्यंत हरभरा पीक पण हातातून गेलेलं असेल. याच्यासाठी हा उपाययोजना त्यामध्ये आपल्याला आत्ताच करायचा आहे.
याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण ट्रायकोडर्मा वापरणार आहोत पण आपल्याला याच्यासोबत एखादं चांगली बियाण्याला बीज प्रक्रिया सुद्धा त्यामध्ये करणं गरजेचं आहे. बीज प्रक्रिया करत असताना जे एव्हरगोल एक्सटेंट येतं त्याची त्यामध्ये बीज प्रक्रिया करा, मर रोगासाठी अतिशय ते उत्तम चांगल्या प्रकारे काम करतं. किंवा झेलोरा येतं त्याचा देखील तुम्ही त्यामध्ये वापर करू शकता. किंवा इतर कोणते सुद्धा जे बुरशीजन्य किंवा बुरशीनाशक वगैरे येत असतात त्याची आवश्यक त्यामध्ये बीज प्रक्रिया करा आणि सुरुवातीला ट्रायकोडर्माचा वापर नक्की करा. या दोन गोष्टी जर तुम्ही सुरुवातीला जर फॉलो केलेला असेल तर जवळजवळ मी सांगितल्याप्रमाणे पंच्याण्णव टक्के मर रोग लागण्याचे बिलकुलही चान्सेस मध्ये राहणार नाही. अशा प्रकारे मर रोग जर थांबवायचा असेल तर ह्या उपाययोजना सुरुवातीला करणं अतिशय त्यामध्ये गरजेचं आहे. जर तुम्ही हरभरा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ बाकीच्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत, जे गावातले बाकीचे शेतकऱ्यांचे ग्रुप आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून ते शेतकरी सुद्धा ह्या उपाययोजना करतील आणि त्यांचा हरभरा पीक सुद्धा या ठिकाणी वाचायला मदत होणार आहे. आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. लवकरच आपल्याला तीन लाख शेतकऱ्यांचा टप्पा त्यामध्ये पूर्ण करायचा आहे. धन्यवाद.